आज तुम्ही किचनमध्ये एवढे मेहनतीने क्लिप लावली, निघून जाईल. <laughs> मग
हा, मी आज सोनालीला दिले गिफ्ट कुकर. तिची खूप दिवसाची इच्छा होती तीन किलो तीन लिटरपर्यंत कुकर घेण्याची.
एवढा आवाज ना मोबाईलमध्ये येत नाही. हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मागची पंधरा वीस दिवस झालं मी घरी नाहीये. आम्ही ट्रॅव्हलिंग करतोय. कुठे कुठे गेलो, काय काय केलं हे सर्व काय मी लवकरच तुमच्याशी शेअर करेल. पण आजचा हा व्हिडिओ ना मी लगेच शेअर करणार आहे, कारण ना यापूर्वीचा जो मी मोठा vlog शेअर केला होता त्यामध्ये सांगितलं होतं की meesho सोबत काम करून मी पैसे कसे कमवते. तुम्हालाही करायचं असेल तर तुम्ही देखील कसं करू शकता या सर्वांची माहिती मी डिटेल त्या ब्लॉगमध्ये दिलेली आहे. पण तरी त्यावरती मला भरपूर कमेंट्स आलेले आहेत, त्यामध्ये तुमचे भरपूर प्रश्न आहेत meesho सोबत काम करण्याबाबतीतचे. तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी आजच्या या ब्लॉगमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका आणि आवडला ना तर लाईक शेअर मात्र नक्की करा. तर आता मी पंधरा वीस दिवसांनी घरी आली म्हटल्यानंतर मला ना माझ्या हातचं काहीतरी खाण्याची इच्छा होतीये. असं भरपूर दिवस झाल्यानंतर असं वाटतं की इतरांच्या हातचं खावं, पण कधी कधी असं वाटतं की आपल्या हातचंच मस्त काहीतरी गरमागरम बनवायचं आणि खायचं. मला तर असं खूप वाटतं, तुम्हालाही नक्कीच वाटत असेल. कुणाकुणाला वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज मी जी रेसिपी बनवणार आहे ना ती तुमच्याशी शेअर करणारच आहे. अगदी सिंपल आहे आणि याला काय नाव द्यायचं तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. आणि आजची रेसिपी मी बनवणार आहे या इंडस व्हॅलीच्या प्रेशर कुकरमध्ये. हे ट्रायप्लायचं स्टेनलेस स्टीलचं कुकर आहे जे मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं. सो फायनली मी आज ते घेतलं. इंडस व्हॅलीची कढई, सॉसपॅन मी यूज केलेला आहे, खूप छान क्वालिटी आहे. आणि असंही आता स्टेनलेस स्टीलच यूज करायचं असं म्हणतायत. आपल्या किचनमध्ये जी ॲल्युमिनियमची भांडी आहे ना ती आता हळूहळू कमी करायची, कारण ती हेल्थसाठी चांगली नाहीये. म्हणून मी लाडूसाठी स्टेनलेस स्टीलची भांडी घेत आहे. पण फक्त लाडूच का, तर आपल्यालाही आपल्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे ना, म्हणून आम्ही सर्वांसाठीच आता हळूहळू माझ्या किचनमध्ये स्टीलची भांडी मी यूज करायला सुरुवात करते. तर चला आता जास्त न बोलता आपण संध्याकाळचा स्वयंपाकाला लागूयात. आणि एक सिंपलसी जी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे ना ते नक्की तुमच्या घरी तुम्ही बनवून पहा आणि मला फीडबॅक द्यायला मात्र विसरू नका कशी झाली आहे. माझ्या किचनमध्ये ॲड झालेला हा नवीन हिरो the Indus valley या ब्रँडचा आहे. ही brand India's number one healthy cookware brand आहे. हा स्टेनलेस स्टीलचा PRESSURE COOKER ट्रायप्लाय बॉटममध्ये येतो आणि यामध्ये मी तीन लिटर ही साईज निवडलेली आहे. हातात घेतल्यानंतर याची क्वालिटी फील होत आहे.
छान आहे, हेवी क्वालिटी आहे.
मला तर हा कुकर खूप जास्त आवडला. तुम्हीही तुमच्या किचनमध्ये स्टेनलेस स्टीलचे कुकर घेणार असाल तर हे नक्की एकदा वापरून पहा. आणि ॲडिशनल डिस्काउंटसाठी तुम्ही माझा कुपन कोड यूज करू शकता. सोनाली ऑफ ट्वेल्व हा कुपन कोड यूज केल्यानंतर एक्स्ट्रा ट्वेल्व पर्सेंट तुम्हाला डिस्काउंट देखील मिळेल. तर नक्की एकदा ऑर्डर करून पहा.
तर इथे मी दोन वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी आपला रेग्युलर तांदूळ घेतला आहे. तुम्हाला हवा असेल आणि आवडत असेल ना तर बासमती तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच वाटीने एक वाटी दही फेटून घेतलेली आहे आणि काही मसाले घेतले, जसे की लवंग, दालचिनी आहे, विलायची आहे आणि मिरे आहेत आणि दोन तेजपत्त्याची पाने घेतलेली आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, उभी चिरलेली आहे. त्यानंतर एक मोठा बटाटा आहे जे असा मी स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. एक मोठा कांदा कट करून घेतला आहे आणि गाजर ही तशा स्लाइसमध्येच कट करून घेतलेले आहेत. हे असं कट केल्यानंतर ना खूप छान लागतं, असं आम्हाला तरी अशी सवय आहे. तसं शिजल्यानंतर हे सर्व एकच होणार आहे. आणि कढीपत्ता घेतलेला आहे, अद्रक आणि लसण मस्त असा ठेचून घेतलाय. यामध्ये तुम्ही अजून फ्लावर देखील टाकू शकता, पण माझ्याकडे नाहीये म्हणून मी नाही घेतलेला. चला आता आपण दही biryani बनवूयात. हा कुकर ना खूप जाड आहे बरं का, त्यामुळे बुडाला चिटकण्याची काहीच भीती नाहीये, कारण ना या biryani ला पाणी खूप कमी वापरायचं असतं. तर हे यामध्ये छान होईल असं मला वाटतं. चला ट्राय करूयात. सर्वात पहिलं तर आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. हा कुकर ना ट्रायप्लाय बॉटममध्ये येतो, म्हणजेच यामध्ये तीन लेयर्स दिलेले आहेत. सर्वात पहिली स्टेनलेस स्टीलची आहे, आतली ॲल्युमिनियमची आहे आणि सर्वात वरची सुद्धा स्टेनलेस स्टीलचीच आहे. ॲल्युमिनियमचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट फूडसोबत येत नाही, म्हणूनच हा product hundred percent food safe आहे. याचा बॉटम खूप जास्त हेवी दिलेला आहे, म्हणूनच यामध्ये आपण जे काही अन्न शिजवतो ना ते इव्हनली शिजलं जातं आणि हे क्लीन करणंसुद्धा खूप इझी आहे. आता तेल गरम झाल्यानंतर सर्व खडे मसाले टाकले, मोहरी जिरे टाकून घेतल्या आणि ज्या काही आपण भाज्या कट करून घेतल्या होत्या त्या लेअरिंगमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि सर्वात शेवटी अद्रक आणि लसूण टाकून मस्त असं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो यामध्ये ना अशा लाकडांच्या फळ्यांचाच यूज करायचा आहे. स्टेनलेस स्टीलच्या पळ्या यूज केल्या तर यावरती स्क्रॅचेस पडू शकतात, म्हणून लाकडी चम्मच वगैरे असतं त्याचाच वापर करायचा. तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ड्रायफ्रूट्सही टाकून घ्यायचे आणि सर्वात शेवटी मीठ टाकून घ्यायचं. मिठामुळे भाज्या पटकन शिजल्या जातात. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला होता तो मी यामध्ये आता टाकून घेते आणि अशा पद्धतीने पसरवून घेते. आता यावरती आपण जी दही फेटून घेतलेली होती तीही टाकून घ्यायची आहे. यामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाहीये, तर त्याच दह्याच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि तेही त्यामध्ये मी टाकून घेते. त्यावरती थोडंसं गरम मसाला आणि लाल तिखट असं स्प्रेड करून घेतलं, थोडीशी कोथिंबीरही टाकून घेतली आहे. आता झाकण लावून घेते आणि मंद आचेवरती ना एक शिटी करून घ्यायची आहे.
आमच्या घरी ना संध्याकाळच्या जेवणामध्ये खिचडी असेल किंवा biryani, त्यासोबत उडदाचा पापड हा लागतोच. तर इथे मी लिज्जतचा पंजाबी मसाला पापड घेतलेला आहे, हा आमच्या घरी खूप जास्त आवडतो. आणि सोबतच इकडे लाडूसाठी उपमासुद्धा बनवत आहे. तर सर्व पापड आता पटापट तळून घेते आणि तेवढ्यातनं लाडूसुद्धा उठली आहे, ती झोपली होती म्हणून मी शूट करू शकले. तर कुकरही थंड झाले. आता पाहूयात आपण biryani कशी झाली आहे. पाहून तर खूपच छान आणि टेस्टी वाटतीये. थोडीशी कोथिंबीर मी ठेवली होती ती त्यावरती टाकून घेतली आणि इकडे उपमासुद्धा ऑलमोस्ट झालेलाच आहे. आता सर्वांसाठी ताटं लावून घेते आणि आमच्यासोबतच मी लाडूलाही भरवते, म्हणजे मग सोबत सोबत होईल, कारण लहान मुलांना खाण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. मस्त biryani, पापड, लोणचं आणि सोबतच सांडगी मिरची आहे. या तुम्ही सुद्धा जेवण करायला. आज ना खूप दिवसांनी दही biryani खाल्ली, तीही माझ्या हातची, त्यामुळे खूपच टेस्टी लागली आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून पहा. लाडूला जो खाऊ बनवला होता तोही तिला खाऊ घातला आणि तिला झोपवले. आता रात्रीचे बारा वाजलेत, फक्त लाडूच नाही तर घरातील सर्वजण झोपलेली आहेत. मी मात्र माझी कामं करत आहे. घरातली जी काही कामं होती ती तर झाली, पण आता थोडंफार एडिटिंग शिल्लक आहे आणि हीच वेळ आहे ज्यावेळी ना घरामध्ये शांतता असते. दिवसभर खूप जास्त गोंधळ असतो, त्यामुळे मी तुमच्याशी नाही बोलू शकत. तर आता आपण meesho बद्दलची जी काही माहिती मला तुम्हाला द्यायची आहे ना त्याबद्दल बोलूयात. मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं की घर, दोन मुलं सांभाळून मी meesho सोबत काम करून चार पैसे कसं कमवते. तर त्यावरती तुमचे भरपूर कमेंट्स आहेत, त्या सर्व कमेंट्सला मी आज उत्तर देणार आहे. कारण प्रत्येक कमेंट्सला पर्सनली उत्तर द्यायला पॉसिबल होत नाही, म्हणून म्हटलं व्हिडिओ बनवूयात आणि त्यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे देऊयात. meesho सोबत काम कसं करावं याबद्दलची डिटेल माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेच. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की एकदा पहा. पण एक थोडक्यात सांगते की जर meesho सोबत काम करायचं असेल ना तर तुमच्याकडे meesho ॲप असलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला गुगलवरती जाऊन meesho affiliate सर्च करायचं आहे. जी पहिली लिंक येईल ना तिला ओपन करायची, जी काही बेसिक माहिती आहे ती फिल करून meesho क्रिएटर क्लबला जॉईन करायचं आहे. आणि ते जॉईन केल्यानंतर कसं दिसतं तेही मी तुम्हाला आता दाखवते. जनरली जेव्हा आपण meesho ॲप यूज करतो तेव्हा ओपन केल्यानंतर ना काहीसं हे असं दिसतं, पण meesho क्रिएटर क्लब जॉईन केल्यानंतर आपल्या या प्रोफाईलला क्लिक करायचं आहे आणि नंतर पाहू शकता तुम्ही, जर तुम्ही meesho क्रिएटर क्लबचे मेंबर असाल तर काहीसं तुम्हाला असं पेज ओपन होईल. मी जॉईन आहे ऑलरेडी म्हणून इथे दिसते. तर इथे आपल्याला हे meesho क्रिएटर क्लब ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर हे असं पेज ओपन होतं. इथं ऑटो डी एम वगैरे तुम्हाला दिसत असेल. व्हिडिओ बनवल्यानंतर त्याची लिंक्स वगैरे कसे बनवायचे हे सर्व माहिती यामध्ये आहे. याबद्दलची डिटेल माहिती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, आपण स्टेप बाय स्टेप सर्व माहिती घेऊयात. किंवा डिटेलमध्ये तुम्हाला meesho सोबत काम कसं करायचं याची पार्ट्समध्ये व्हिडिओ पाहायचे असतील तर तसंही मला कमेंट करू शकता. पण आता त्यापूर्वी आपण तुमच्या कमेंट्सला उत्तरे देऊयात.
तर सर्वात पहिली कमेंट आहे, meesho हॉलसाठी जे प्रोडक्ट्स तुम्ही मागवता ते प्रोडक्ट्स तुम्ही माघारी रिटर्न करता का तुमच्या जवळच ठेवता? तर meesho हॉलसाठी मी जे काही प्रोडक्ट्स मागवते ते मी माझ्या स्वतःच्या पैशाने मागवते. तर मला जी आवश्यकता आहे त्याच वस्तू ठेवते, बाकीच्या सर्व मी रिटर्न करत असते. त्यानंतरची कमेंट आहे की यूट्यूब चॅनल नाही, नवीन काढावं लागेल का, पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवा ना ताई. तर जर तुमचं यूट्यूब चॅनल नसेल तर नवीन काढायचंच असं काही नाही, पण तुम्ही काढू शकता. कारण सोशल मीडियावरती जेवढं तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता, जेवढं तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येतील तेवढे जास्त कमेंट्स येतील आणि तेवढे लिंक्स तुम्हाला देता येतील आणि त्यातूनच तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. त्या लिंक थ्रू इतरांनी जर ऑर्डर केली ना तरच तुम्हाला प्रॉफिट होईल. त्यामुळे जेवढी जास्त तुम्हाला सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म मिळतील ना तेवढा तुम्हाला फायदा आहे. जर तुमची इच्छा असेल यूट्यूब चॅनल काढण्याची तर तुम्ही नक्की काढू शकता. meesho affiliate झाल्यानंतर कसं करायचं चालू, प्लीज डिटेलमध्ये सांगा. तर meesho affiliate झाल्यानंतर ना तुम्हाला त्या पेजवरती कळून जाईल कसं करायचं, काय करायचं. आपल्याला आपलं जे इन्स्टा अकाउंट आहे ते अटॅच करायचं असतं आणि जो आपण व्हिडिओ अपलोड करू ना तो ऑटो डी एम मधून सिलेक्ट करायचा असतो. हे सर्व तुम्हाला आता नाही समजणार, जर तुम्ही म्हटलात तर आपण हे स्टेप बाय स्टेप सर्व काही पाहूयात. त्यानंतरची कमेंट आहे, प्लीज पूर्ण माहिती द्या याबद्दलची, माझंही यूट्यूब चॅनल आहे, मलाही हे काम करायला आवडेल पण पूर्ण माहिती कळाली नाही, नक्की करायचं काय आहे, प्लीज यावर एक डिटेल व्हिडिओ बनवा ताई. यावरचा एक डिटेल व्हिडिओ आपण नक्कीच बनवूयात. स्टेप बाय स्टेप सर्व काही मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेलच. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुमची कमेंट्सला उत्तर देणार आहे. त्यानंतरची कमेंट आहे, ताई meesho affiliate झालं हे कसं समजतं ते सांगा ना. तर आत्ताच मी तुम्हाला दाखवलं meesho affiliate झाल्यानंतर कसं समजतं. आपल्या मीशोच्या अकाउंटमध्येच प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर meesho क्रिएटर क्लब ओपन होतं, त्यामध्ये जर तुम्ही जॉईन असाल तर तुम्हाला ते पेज ओपन होईल. मला सुद्धा करायचं आहे, नक्कीच तुम्ही करू शकता. ताई पैसे भरावे लागतात का? तर यासाठी तुम्हाला पैसे भरायचे नसतात, पण जे काही तुम्ही प्रोडक्ट खरेदी करणार आहात ना ते तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पैशाने खरेदी करायचं असतं आणि रिटर्न केल्यानंतर मग ते तुम्हाला रिटर्न पैसे मिळतातच. त्यानंतरची कमेंट आहे, मॅम मला पण meesho सोबत काम करायचं आहे, माझं यूट्यूब चॅनल आहे, प्लीज मॅम मला सजेस्ट करा कसं काय करायचं. आत्ता मगाशी सांगितलं मी कसं करायचं. हाय मॅम, मला पण meesho सोबत काम करायचं आहे पण माझं यूट्यूब चॅनल नाही आहे, त्यासाठी यूट्यूब चॅनल काढावं लागेल का? याचं उत्तर मी ऑलरेडी दिलेलं आहे की जर तुम्ही यूट्यूब चॅनल काढलात तर खूपच छान आहे. यूट्यूब चॅनल काढायचं म्हणजे काय काढायचं नसतं, आपण यूट्यूब वापरतो म्हणजे आपल्याकडे यूट्यूब चॅनल आहेच, ते फक्त तुम्हाला पब्लिक करायचं असते आणि व्हिडिओज पोस्ट करायचे असतात. सो मला तर एवढेच कमेंट्स दिसत आहेत, या सर्व कमेंट्सला मी उत्तर दिलेली आहेच. या व्यतिरिक्त अजून जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला नक्की कमेंट करा.
आणि meesho सोबतची अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तसंही मला कळवा. आपण डिटेल व्हिडिओ पार्टमध्ये पाहूयात लवकरच. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मला नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया लवकरच. बाय.